काय मागतायत काय मराठे? आज हे भुजबळ साहेब इकडून तिकडे बोलतायत तर ते भुजबळ साहेबांचं झालं नाव घेऊन सांगतो मी. काही हातातली तलवारी घेऊन लढायचा हा विषय संपलेलाच होता. कुठली लढाई, कुठलं उत्पन्नाचं साधन, कुठली जमीन? आणि ती जमीन सुद्धा जी काय होती ती आता कुटुंबामध्ये एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे सहा, सहाचे आठ झाले. तिथं जमीन होती पंधरा, दहा पंधरा कुठे एकर असेल, त्याचे आता सतराशे शहाण्णव तुकडे झाले. ती जमीन सुद्धा तेवढी राहिली नाही. सिलिंग ऍक्ट आला. सिलिंग ऍक्ट आल्यानंतर जमिनीवर मर्यादा आल्या. किती एका कुटुंबाला किती जमीन राहावी हा मर्यादा आल्या. माझ्या कोकणामध्ये कुळ कायदा लागू झाला, कसेल त्याची जमीन. मुळात आमच्याकडे जमिनीच कमी आहे, त्यामुळे तो भाग वेगळा. एखादाच कोणतरी असा असेल जो माझ्यासारखा माझ्या वाडवडिलांना सात गावची इनाम मिळाली म्हणून आमच्याकडे जमीन असेल, पण ती सुद्धा आता कुटुंब वाढल्यामुळे कमी कमी झाली. बाकीच्यांच्याकडे तर कोकणात जमीनच नाही. पाच गुंठ्या म्हणजे पंचवीस खातेदार. एकरभर जर कोणाची जमीन असेल तर तो सगळ्यात मोठा जमीनदार. तिथेही आता तुकडे तुकडे झाले. सांगा मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय? काय साधन आहे मराठ्यांना? मराठे मागतायत काय? जो तो म्हणतो मराठे राजकारणामध्ये ह्या पदावर होते, त्या पदावर होते, इतके वर्ष मुख्यमंत्री होते, तितके वर्ष मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री पद हे उत्पन्नाचं साधन आहे का समाजसेवेचं साधन आहे? कसलं साधन आहे? आणि अशा पद्धतीने मुख्यमंत्री पाचदा झाले म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय? समाजामधले चार दोन जण श्रीमंत असतील म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय? मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय ते सांगा. काय मागतायत काय मराठे? मराठे फक्त एवढंच मागतायत की आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण द्या आणि आम्हाला नोकरी धंद्यामध्ये आरक्षण द्या. ते राजकारणामध्ये आरक्षण मागतच नाहीये. मागतायत? कुणी मागितलंय? कुणी मागितलंय? कुणीही मागितलेलं नाही. शिक्षणामध्ये द्या आणि आम्हाला नोकरीमध्ये आरक्षण द्या. एकोणीसशे सदुसष्ट सालापासून एकोणीसशे एक्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव वेगवेगळे खत्री आयोग असेल, बापट आयोग असेल, त्याचा उल्लेख सर्वांनी केला, मी पुन्हा पुन्हा उल्लेख करणार नाही. पण दोन हजार चौदा साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं कमीत कमी तिथून सुरुवात तरी केली. सुरुवात केली पण अजून त्याचा शेवट झालेला नाही. ते तुमच्यापर्यंत आले की माझ्यापर्यंत आले, माझ्यापर्यंत आले की त्याच्यापर्यंत आले, द्या सोडून. काय उत्पन्नाचं साधन त्या समाजाला तेवढं सांगा. काही साधन नाही त्या समाजाला उत्पन्नाचं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी ठामपणे या ठिकाणी सांगतो की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या सरकारमध्ये ज्या वेळेला सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण आणि पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं, त्याही वेळेला आमची भूमिका तीच होती की कोणाच्याही ताटातलं काढायचं नाही, अधिकच त्यांना मिळवून द्यायचं, हीच आमची भूमिका होती. का महाराष्ट्रामध्ये हा डंका पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढतायत, ओबीसीचं आरक्षण काढतायत, का खुलासे करावे लागतायत? कोण म्हणाला की ओबीसीचं आरक्षण काढा म्हणून? कोणी असं म्हणायला लागलं नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, होय मिळालं पाहिजे, या मताशी आम्ही सगळेच ठाम आहोत. कोणत्या मार्गाने मिळवायचं, जनगणना करून द्यायचं, ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के मिळालं त्याच्यामध्ये दहा टक्के भर टाकायची की काय करायचं हे सरकारने ठरवायचंय. सरकारबरोबर आम्ही आहोत.
आम्ही आहोत. ज्या ज्या वेळेला या सभागृहामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा विषय असेल, आज जो निवडणुका होत नाही तो असेल, मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय असेल, हा ठराव ज्या ज्या वेळेला आला, इम्पेरिकल डाटाचं सगळं आज मी या ठिकाणी आणलंय. पाच जुलैला याच सभागृहामध्ये म्हणजे मुंबईमध्ये आज हे भुजबळ साहेब इकडून तिकडे बोलतायत, त्यावेळेला ते काय बोलले, त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची जुगलबंदी कशी झाली, तो शब्द आणि शब्द मी इथं आणलाय. पण आज मी त्या विषयात जाऊ इच्छित नाही, जाऊ इच्छित नाही अध्यक्ष महोदय. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे ठराव सभागृहामध्ये करायची वेळ आली त्या त्या वेळेला एक एका ओळीचा ठराव जे कोणी राज्याचे प्रमुख असतात ते वाचतात आणि सर्व एक मुखानं साथ त्याला पाठिंबा देतात आणि एक मुखाने ठराव केंद्र सरकारने पाठवण्याची प्रथा या राज्यामध्ये आहे. मग तो ठराव काँग्रेसने मांडलेला, राष्ट्रवादीने मांडलेला असू द्या किंवा भाजपाने शिवसेनेने मांडलेला असू द्या, सर्वांनी त्याच पद्धतीने दिले. मग हे कशा करता सगळं चाललंय? ही समाजामध्ये, ही राज्यामध्ये अशा प्रकारची संशयाची सुई वेगवेगळ्या ठिकाणी का फिरते? कोण फिरवतंय अध्यक्ष महोदय? एकदा कधी ते स्पष्ट झालं पाहिजे. जर सगळ्यांची भूमिका सारखी आहे तर हे वातावरण कोण पेटव पेटवतंय, कशा करता पेटवतंय, याच्या पाठीमागे हेतू काय आहे? आता सुद्धा भुजबळ साहेबांचं भाषण, ते गेले तर बाहेर येतील, ते आल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं, नाव घेऊन सांगतो मी. एकांगी भाषण, तुलनात्मक भाषण, या समाजाला काय मिळालं, त्या समाजाला काय मिळालं, ह्यांना एवढं मिळालं, मग ह्यांना का नाही मिळत, मग ह्यांना द्या, हे माझी मागणी आहे. कोणाकडे मागणी मागताय तुम्ही? मागणी कोणाकडे मागताय तुम्ही? सरकारमध्ये, आम्ही विरोधी पक्षामध्ये, आमच्याकडे मागणी मागताय, आमच्याकडे मागणी मागताय. अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळजवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का? हा पराभव कोणाचा आहे? इतके वर्षांतर ह्यांना हे मिळालं नाही, तितके वर्ष त्यांना कोण मिळालं. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. काल सुद्धा पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की चला आपण माननीय पंतप्रधानांच्याकडे सगळ्यांनी मिळून जाऊ. कोण नाही म्हणताय, पण त्यांचं कसं चाललं होतं, आम्हाला पाहिजे ते तुम्ही द्या आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्हीच घ्या. हे कसं काय शक्य आहे? मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रिमंडळाचे सदस्य आहात, सिनियर आहात, तुमच्या शब्दाला किती वजन आहे ते मला चांगलं माहिती आहे. इथं व्यक्तिगत विषय घेऊन आम्ही सभागृहाचा उपयोग करून घेणार आहोत का? सामुदायिक विषय मांडला पाहिजे, सामाजिक विषय मांडला पाहिजे, सर्वसमावेशक विषय मांडला पाहिजे. या सभागृहातून कुठल्याही प्रकारचा असा संदेश जाता कामा नये की व्यक्तिगत मी ह्या घटकाचा प्रतिनिधी आहे, तू त्या घटकाचा प्रतिनिधी आहेस, ह्याची बाजू ह्याने घेतला आणि त्याची बाजू त्याने घेतला. काय घडवायचं काय आहे? काय घडवायचं काय महाराष्ट्रामध्ये तुम्हाला? काय घडवायचं काय महाराष्ट्रामध्ये तुम्हाला? या महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यापूर्वी कधी नव्हे त्या नऊ जातीय दंगली झाल्या, त्याचं कुठे ते कनेक्शन नाही ना इथं. नऊ जातीय दंगली झाल्या, ज्या शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा धडा आणि सामाजिक समता म्हणजे काय असते त्या सगळ्या समाजाला जो न्याय दिला, त्या शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा जातीय दंगल होते.
हे कधीच घडलं नव्हतं. हे कधी आली होती ना बाहेरून लोक, हे कसं घडू शकतं? काय याच्या पाठीमागं? त्यातला तो एक भाई मला वाटतं पाठ पुरा झाला नाही म्हणून दुसरं पाणी या ठिकाणी उलटलं गेलंय की काय समाजाच्या नावाखाली. याचा सुद्धा शोध राज्य सरकारने घेतला पाहिजे, राज्य सरकारने घेतला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मी बाजू घेत नाही. काय इथं अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यामध्ये पस्तीस आंदोलनं त्यांनी केली, पस्तीस. आम्हाला वाटलं होतं काल परवाच्या ह्या सगळ्या प्रकारानंतर मनोज जरांगे पाटील तो तोपर्यंत आमच्यासारख्याला कोण होते ते माहीतच नाही. खरं सांगायला गेलं का लाठीचार्ज झाला, का लाठीचार्ज का झाला? अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाजाचे झाले. जगाच्या इतिहासामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्याची नोंद झाली, काय नोंद झाली की इतके शिस्तप्रिय, शांतताप्रिय, कुठेही पोलिसाची गरज न लागता, रस्त्यावर कागदाचा एखादा कपटा न टाकता, कोणाच्याही निषेधाची एकही घोषणा न देता पाच वीस पंचवीस लाख लोकांचे मोर्चे शिस्तबद्ध कसे निघू शकतात त्याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतला. एवढे मोर्चे झाल्यानंतर दंगल कुठे उसळली नाही, एवढी दंगल झाल्यानंतर उसळली नाही. काय सांगताय काय तुम्ही? काय म्हणत होते काल प्रकाश दादा सोळंके काल तिथं त्यांचं घर जाळलं गेलं, त्याच्यात भावना व्यक्त केली गेली. भुजबळ साहेब काय म्हणाले की आयरे माझ्या समोर बसला होता आणि मी एसपीला फोन केला की त्याच्या घरावरती चालत जातील, पाच सहा तासानंतर त्याचं घर खराब झालं. तुम्ही मंत्री ना, पाच सहा तासामध्ये एसपीने का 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 दखल घेतली नाही? कोणाकडे बोट आहे तुमचं? आमच्याकडे? काल प्रकाश दादा सांगत होते, मीही ते टीव्हीत स्वतःहून बघितलंय, त्यांच्या घराभोवती अनेक पोलीस होते आणि त्यांचं घर जाळलं जात होतं, दगड फेकले जात होते, काय काय केलं होतं आणि पोलीस पाठीवर हात बांधून घेत होते. कुणी कुणी त्यांचे हात कुणी बांधले होते? हात कुणी बांधले होते? जे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तिथं महिला भजन करत होत्या, सामान्य सामान्य माणसं होती. कुणी कुणी लाठीचार्जचा त्यांना आदेश दिला, कुणी अश्रुधुराचा आदेश दिला, कुणी गोळीबाराचा आदेश दिला? काय कायदा सांगतो? गोळीबाराचा आदेश पण साधा एखादा इन्स्पेक्टर त्या ठिकाणी देऊ शकतो काय? इन्स्पेक्टर देऊ शकतो? कोण आहे त्याच्या मागं? हे खरं महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ही एवढी घरं यांची जळेपर्यंत पोलीस कारवाई करत नाही. आणि काय जरांगे पाटलांच्या त्या त्या आंदोलनामध्ये पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला. अरे त्याला कव्हर फायर म्हणतात, कव्हर फायर. ही कव्हर फायर आहे. पोलिसांना मार पडला नसेल असं माझं म्हणणं नाही. पहिली सुरुवात कुणी केली ती शोधा, ती शोधा. त्या ठिकाणी भजन पूजन करणाऱ्या महिला वर्षा वर्षा दीड दीड वर्षाची बालकं जखमी कशी झाली, कशी झाली? दुसरी गोष्ट, चाळीस दिवस झाले ते म्हणतात अजून कोणाला अटक केलं नाही, कोणावर गुन्हा दाखल झाला नाही. खरं जर असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या वरती इथं गृह खात्यातर्फे चार दिवस झाले नाहीत, दोन दिवस झाले नाहीत, त्यावेळेला आम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करणार आहोत, तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करणार आहोत. या मुलाखती झाल्या की नाही झाल्या? कोण जाणार आहे? आता हे जे काय सांगतात की त्यांनी जायला पाहिजे होतं दवाखान्यात, त्यांनी जायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनमध्ये, कोण जाईल? स्वतःच्या हातानं स्वतःचा पुरावा निर्माण केल्यासारखं होईल. हे बघा मला पोलिसांनी मारले, मला लागले, याचा अर्थ तू होतास, पकड याला.
कधीही कुठेही दंगल झाली, जातीय दंगल झाली, समाजामध्ये दंगल झाली तर कोणती कलम कधी लावली जातात याचा दुरान्वयाने पहिल्यांदा उल्लेख केला जात नाही. कायद्यामध्ये तरतूद ही आहे की पहिल्यांदा सामाजिक शांतता होऊ द्या आणि मग नंतर आयडेंटिफाय करून सगळ्यांना शोधून शोधून त्यांच्यावर कलम काय लावायची ती लावूया. इथं तर मला हा पहिलाच वेगळा प्रकार दिसला की अगोदरच कलम जाहीर. कोण येईल, कोण येईल, कोण कोणी येणार नाही, पण यांनी शांतता मिळणार नाही. काल अशोकराव चव्हाणांनी सांगितलं ते बरोबर सांगितलं, एक सामान्यातला सामान्य माणूस ज्याला काही मिळवायचं नाही, त्यानं फक्त आणि फक्त समाजाचा विश्वास पाठीशी निर्माण केला आहे, तो समाज त्याच्याकरता काहीही करायला तयार होईल, त्याला राजकीय फायदा काहीच उठवायचा नाही. आणि आता तर राजेश भैयाने सांगितलं की माझ्या कारकिर्दीत सुद्धा हा माणूस सातत्याने एकशे नव्वद दिवस त्यांनी उपोषण आणि मोर्चे काढले होते, मोर्चे काढले होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सभागृहाचा डेकोरम जो बिघडवायचा प्रयत्न होतोय तो होऊ देऊ नका. सर्वांनी अतिशय दर्जेदार चर्चा केल्या, दर्जेदार चर्चा केल्या. सर्वांना सामाजिक या ठिकाणी सलोखा पाहिजे, कुठेही वाद नको आहे. मराठा समाज मराठा समाज तुम्ही सगळे म्हणता, अरे एक एकाची इतकी वाईट परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे. ज्या आम्ही कोकणातून येतो त्या कोकणामध्ये आम्ही कधी गरिबी म्हणत नाही, आम्ही कधीच गरिबी म्हणत नाही. पण आमच्याकडे एक पद्धत आहे की सात दिवस जेवायला नसलं ना तरी बाहेरून जेव्हा घरातून येईल तेव्हा पाच वर्षाच्या बरणीतलं शिळं तूप कुठलं तरी मिशीला लावून येणार. म्हणजे तेल पण नाही भाजीत टाकायला. रुबाब काय आमचा की आम्ही या ठिकाणी मिशीला तीळ भरून येतो, हे दाखवतो, पण घरात परिस्थिती काय असते ती प्रत्येकाला माहिती आहे. आम्ही नशिबान आहोत, आमच्याकडे कोणी कर्ज काढत नाही सावेजी, कोणीच काढत नाही, आम्ही कर्ज काढत नाही. आमच्याकडे कुठलाही मुलीबाळींच्या लग्नामध्ये आम्हाला हुंडा द्यावा लागत नाही, आम्ही कोणाकडनं घेत नाही, आम्हाला द्यावा लागत नाही. तुमच्या मराठवाड्यात विदर्भात मी ऐकलंय, खरं असेल तर रागवू नका माझ्यावर. शिपाई जर नवरा जर एखाद्या मुलीला मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, क्लार्क मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, साहेब मिळाला तर त्याचा आणखीन हुंड्याचा रेट ठरलेला आहे. माझ्या कोकणामध्ये हे नाही. माझ्या कोकणामध्ये सर्वसाधारणपणे दोघे एकत्र बसतात, किती लाखात लग्न होईल? पाच सात लाख रुपये. चला अर्धे अर्धे दोघांनी करूया, ते दोघांनी करूया. दोघांची शक्यता नसली तर मी आता म्हटल्याप्रमाणे एखादा क्लार्क असेल, साहेब असेल तर लगेच चार लोक म्हणतात काय करायचे तुला मुलीकडचे पैसे, तू एवढा पगार घेतोस ना, सगळा खर्च तूच कर. आमच्याकडे मुलगी झाली तेवढाच आनंद, मुलगा झाला तेवढाच आनंद. मुलगी पण सारखी, सून पण सारखी. आम्ही नशिबान आहोत. पण मी महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या आदरणीय पवार साहेबांनी मला राज्याचा अध्यक्ष केला होता. मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरलोय, मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागाची परिस्थिती बघितली आहे.
आजही मी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून फिरतोय, मी लोकांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतोय, पण इतकी मराठा समाजाची परिस्थिती वाईट आहे की सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी फार भाषणाची लांबड लावत नाही. अहो नका वाजवू बेल, माझ्याकडनं पहिलाच मी आणि बरोबर मी उभा राहिलो की तिला ते बघा, मलाच नाही, कृपया नका कोणाला बेल वाजवू.
आपण
प्रत्येकाच्या भावना प्रत्येकाला वेगळ्या जरा त्याच्या हाताने करू द्या. महाराष्ट्रामध्ये हा संदेश जाऊ द्या की तुम्ही म्हणताय तसं आम्ही राजकारणाकरता एकमेकाच्या विरोधात लढत नाही आहोत. हा संदेश महाराष्ट्रातून बाहेर गेला पाहिजे, या सभागृहाच्या माध्यमातून हा संदेश बाहेर गेला पाहिजे. कोण जर एखाद दुसरा प्रयत्न करत असेल त्याला काय फार सभागृह महत्व देणार नाही. आणि मग अध्यक्ष महोदय, मी सगळं आणलंय, मी अगदी थोडक्यातच आटोपणार आहे, कारण सगळं मी सांगितलं. एकशे दोनची घटना सांगितली, एकशे तीनची सांगितली, एकशे पाचची सांगितली, त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये कशाला बोलायला पाहिजे. एकोणीशे पासष्ट सांगितलं, एक्क्याऐंशी सांगितलं, त्यानंतर दोन हजार चौदा सांगितलं, सगळं सांगितलं. याचा उल्लेख पुन्हा पुन्हा नुसती या ठिकाणी उल्लेख केला त्याचा अर्थ माझ्याकडे ही सगळी माहिती आहे. इम्पेरिकल डाटा म्हणजे काय, त्याच्यावर झालेला डिबेट तोही मला माहिती आहे, तोही मला माहिती आहे. हे हे मगातपाडणे ह्यांनी दोष दिला, त्यांनी दोष दिला, त्यांनी दोष दिला. अहो ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्याच्यामधले हे इकडचे नऊ हिरे गेलेले तिकडेच आहेत ना हो, तिकडेच आहेत ना. आमच्या वतीनं आमच्या वतीनं आजचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे त्या समितीमध्ये होते. कशाला एकमेकाकडे आम्ही बोट दाखवायचं? आपली सगळ्यांची जबाबदारी आहे ही. अशा पद्धतीने बोटं याच्या त्याच्यावर दाखवून चालणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपली जबाबदारी कोणावर झटकता येणार नाही. आणि कोणी असं म्हणत नाही की आमची जबाबदारी, कारण कोणाच्या ताटातलं आपण घ्यायचंच नाही. पण अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला जो तो आज प्रश्न विचारतो त्यांना मला एका वाक्यात सांगायचं आहे. आज जो तो प्रश्न विचारतो की तुम्ही सत्तेवर होतात, तुम्ही सत्तेवर होतात, तुम्ही का नाही घेतलं, तुम्ही का नाही घेऊ शकतात, आता आमच्याकडे कशाला मागताय किंवा आमच्यातलं कशाला मागताय. मला एका गोष्टीची आठवण सभागृहाला करून द्यायची आहे. पूर्वी ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे असायचे, ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे असायचे आणि त्याच्यामध्ये एक कुटुंब असायचं. कुटुंबामध्ये प्रचंड गरिबी असायची. घरचा करता पुरुष, घरची बाई इकडून तिकडून चार दाणे कुठून तरी गोळा करून आणायची, चार दाणे गोळा करून आणायची आणि ते शिजवायची. अब्दुल साहेब मंत्री महोदय, ती शिजवायची आणि ती घरची माऊली जी प्रमुख असायची ना, ती सगळ्यांच्या ताटात वाढायची. आपल्या पोरा बाळांच्या, नवऱ्याच्या, नाही तर आणखी सासू सासरे कोण असेल त्याच्या ताटात ती वाढायची. संपूर्ण पातेलं रिकामं व्हायचं आणि त्यांना ती बाहेर पाठवायची आणि नंतर ती माऊली ते रिकामं पातेलं घ्यायची आणि कुठेतरी साईडला चिकटलेली शीतं जर असतील तर ती शीतं गोळा करून त्याच्यामध्ये पाणी ओतून ते प्यायची आणि पोट भरल्याचं समाधान करायची. आमची अवस्था तीच आहे. आम्ही रयतेचे पालन करते.
आम्ही रयतेचे उद्धार करते, आम्ही रयतेचे रक्षण करते, आम्ही इनामदार, आम्ही पाटील, आम्ही देशमुख, आम्ही आणखीन कोणतरी, आम्ही जागीरदार. ह्या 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 घमिंडीत आम्ही राहिलो आणि बघता बघता आमच्या पुढच्या पिढीच्या पुढच्या पिढीचा भविष्य काळ आम्ही आमच्या हाताने अंधारात कधी लोटला हे आम्हालाच कळलं नाही. आज त्या घरातल्या माऊलीसारखी आमची परिस्थिती आहे. दोन शीत आमच्या ताटात कोण टाकतोय काय याची आम्हाला त्याच्याकडे वाट बघावी लागते, कारण एका एका ज्या काळामध्ये आम्ही आमच्या हातानं भरभरून सर्वांना दिलं, आज आम्हाला कुणीतरी द्या ही म्हणण्याची वेळ आली आहे. मराठा समाजाचे हाल तुम्ही एवढे कमी समजू नका. मी सांगितलं माझ्याकडे एवढी मला झळ नाहीये, पण विदर्भ, कोकण वगैरे ह्या भागामध्ये, आपल्या मराठवाडा वगैरे या भागामध्ये मी बघतोय. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा या सभागृहाच्या माध्यमातून, आजच्या भाषणाच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती आहे.